तोरसोळे गावात एस टी फेरी वेळेत येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. गावातील महिलांनी आक्रमक पवित्रा घेत स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर यांना चांगलेच धारेवर धरत प्रवासी फेरी सुरळीत न झाल्यास देवगड आगारात विद्यार्थ्यांसह येऊन तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी तोरसोळे येथील महिला वर्गाने स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर यांना दिला. यावेळी नेमके गावातील महिलांचे म्हणणे काय आहे ते पाहूया.
वाजता येऊ गाडी हा तोरसोळा.
खयची आपली साडे साडेसातची जी शिरगावला
हा, ती साडेसातची आमका नको, सात वाजता इथून सुटायची. आणि ते साडेसातला आमका येईल की नाही की नंतर आमका पूर्ण तीच गाडी रिटर्न तोरसोळ आठ वाजता पूर्ण रिटर्न पाठी होईल. आमची आठवीतली मुलं ती सात वाजल्यापासून फुकट चौथ्या साडेदहा वाजेपर्यंत फिरत असतं. मग का फायदो ना पोरांची नुकसान होतं ना आमच्या. आणि एक एक वेळा तुमचे कंडक्टर काय वेळ थांबवत पण नाही. मी स्वतःच मध्ये बस स्टॉप जवळ घर आहे, पण थांबवत पण नाही ते. मला सांगितलं तर थांबा पाच मिनिटाची आमची मुलं येतं, तो कोण थांबवत नाही.
तुमचं म्हणणं जी पहिली इथून सात दहाला सुटायची ती सात दहाच्या टायमिंगला आता ती साडेसहाला
हा हा, तीच टायमिंग आमका हवी.
मेन म्हणजे काय साहेब, टायमिंगवर गाडी येत नाही.
जी
एकदा सातला येते, साडेसात, पावणे आठ, एकच एकच टायमिंग नाही.
एकदा पावणे आठ वाजता येते, मुलांका भेटत नाही.
तुमचे ड्रायव्हर आहेत ना, काही कारण सांगत राहतात.
तुम्ही फक्त रितसर त्यांचा फक्त नाव विचारायचं आणि आमका कळवायचं.
लेट झाली
त्यांच्यावर हुज्जत घालायची नाही कोणी, पोरांका सांगून ठेवा.
अहो, माझी बारावीची मुलगी देवगड ते खात्याच्या पाच चालतात, तिथं पण एक ह्याच्या गाडीचं चालणार नाही बस.
कधी असं झालं ना तर मला त्यांचा नंबर घ्या आणि मला इकडे फोन करा किंवा यांना फोन करा.
माझ्या पोरीने भांडण पण केलं त्यांच्या कंडक्टर, भांडली सुद्धा.
चालतं काय असं झालं
नाही नाही, भांडण करू नको. जे काय गाडी तुम्ही पाठवला असा जर परत घडला तर ते परिणाम भोगूचे लागतील ना. काही लोकांका त्रास सहन करूचो लागलो त्या गोष्टींमुळे.
जातो काय
किती गाड्यांचे फेरे रद्द झाले,
मुख्यमंत्र्यांमुळे तुम्ही ह्याच्या स्थानिक नागरिकांका त्रास देतला.
कॉलेजच्या मुलांचं नुकसान झाला, आजार
तुमका गाडयेचो शॉर्टेज आहे तर सांगायचा ना आगार प्रमुखांनी त्यांका की बाबा आमच्याकडे असोच गाडयेचो शॉर्टेज आहे, त्याच्यात तुम्ही तीन तीन दिवस गाडी त्यांका देणार. हे मारायचा काय लोकांनी?
आता होतं
ह्यांका तोरसोळ्यातून बाहेर येऊ किती वेळ लागतो तो माहिती आहे तुमका?
दुसऱ्या डेपोच्या मार्फत त्यांका सोय करू.
शेवटी होतं ते वरून आदेश आले का आमका पण
वरून आदेश नाही, ह्याच्या पुढे झाला तर आम्ही लफडा करणार आहे, तुमका सरळ सांगतो, बघणार नाही अजिबात. तुम्ही मा- निरोप द्यावा लाडांका आमचो. तो तो- तुम्ही आमका सांगतात गाडये कमी आहेत म्हणून, आणि त्यांका नाही सांगू शकत मग गाडये कमी आहेत ते, म्हणजे लोकांका त्रास देऊन तुम्ही रायगडला गाडये पाठवणार.
देवगड आगाराच्या तोरसळ या गावात जाणाऱ्या प्रवासी फेऱ्यांबाबत अनियमितपणा आणि ती प्रवासी फेरी नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे हाल, विद्यार्थी वर्गाची होणारे विशेषतः कुचंबणा आणि हा सर्व त्रास विद्यार्थ्यांना सहन करावा लागतो. त्या अनुषंगाने तोरसळ येथील महिला पालकांनी या ठिकाणी देवगड आगार व्यवस्थापकांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यावेळी त्यांच्यासमवेत युवा सेनेचे तालुका प्रमुख गणेश गावकर, नगरसेवक बुवा तारी यांनी त्यांच्याशी चर्चा करून या प्रवासी फेऱ्या सुरळीत करून विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आता गणेश गावकर यांशी संवाद साधणार आहोत. गावकर साहेब, आपण काय सांगाल?
आज तोरसोळ्यातील काही पालक आणि ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आमचे उपसरपंच तोरसोळे गावचे बंटी पवार आणि आमचे उपतालुका प्रमुख सचिन पवार हे त्या ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी आज आमच्या कार्यालयावर आले होते आणि त्यांच्या एस टीबाबतच्या समस्या या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितल्या आणि तात्काळ त्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही आज देवगड एस टी आगारात आगार मॅनेजर यांना भेटण्यासाठी आलो असताना आज ते नेहमीप्रमाणे गैरहजर या ठिकाणी होते. खरं तर तोरसोळेत जी सातची एस टी आहे ती साडेसात पावणे आठ वाजता पोचते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना कॉलेजला ये येण्यासाठी उशीर होतो किंवा शाळा कॉलेजला पोचण्यासाठी उशीर होतो आणि त्याचप्रमाणे त्यांची आठची एस टी ही गेले कित्येक दिवस बंद आहे आणि त्यासाठी आमचे उपसरपंच जे तोरसोळेचे आहेत बंटी पवार ते सातत्याने पाठपुरावा करतात, परंतु कुठल्याही प्रकारचा न्याय या ठिकाणी त्या तोरसोळे गावातील ग्रामस्थांना आणि विद्यार्थ्यांना अद्याप मिळालेला नाही आणि त्या संदर्भात पत्रव्यवहार करण्यासाठी आणि ती एस टी सुरळीत चालू होण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज आगार व्यवस्थापकांना त्यांच्या कार्यालयाला भेट दिली. त्या ठिकाणी त्यांचे प्रभारी जे अधिकारी होते त्यांनी ते पत्र आमच्याकडनं घेतलंय आणि उद्यापासून जी सातची एस टी आहे ती वेळेत त्या ठिकाणी पोहोचेल असं त्यांनी आश्वासन दिलंय आणि आठच्या एस टीसाठी आणि बाराच्या एस टीसाठी त्यांनी डीसीपर्यंत तो प्रस्ताव पोहोचवून लवकरात लवकर ती एस टी चालू करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी शब्द दिला आणि ते लवकरात लवकर चालू करतील आणि ती जर चालू केली नाही तर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आगारावर आंदोलन घेऊन आम्ही या ठिकाणी त्या तोरसोळ्यातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देऊ अशी या ठिकाणी ग्वाही देतो. खरं तर या ठिकाणी एस टीची कमतरता आहे देवगड तालुक्याच्या एस टी डेपोला, परंतु जेव्हा मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम बाहेरच्या जिल्ह्यात असतात तेव्हा डीसीकडनं ह्या देवगड एस टी आगारावर प्रेशर आणलं जातं आणि इकडच्या सगळ्या एसट्या ह्या रायगडच्या त्या दिवशीच्या कार्यक्रमाला त्या दिवशी वळवल्या गेल्या आणि त्याचा फटका या ठिकाणी स्थानिक नागरिकांना भोगावा लागला. तीन दिवस या ठिकाणी असुरळीत एस टीच्या गाड्या या ठिकाणी चालू होत्या आणि त्याचा फटका स्थानिक रुग्णांना असो किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना असो किंवा देवगड येथे येणाऱ्या कामासाठी येणाऱ्या नागरिकांना होता. खरं तर एस टीची जर कमतरता रेग्युलर असताना सुद्धा तुम्ही तीन तीन दिवस मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमांना एस टी कशा काय पुरवता हा आमचा प्रश्न आहे. आणि जर अशा पुढच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या किंवा शासकीय कार्यक्रमांना देवगड डेपोतनं जर एसट्या अगोदर सूचना न देता वळवल्या तर शिवसेना आमच्या पद्धतीने त्यांना उत्तर देईल आणि आंदोलन करेल.
आणि तोरसोळे या मार्गावर धावणारी प्रवासी फेरी विद्यार्थ्यांकरिता वेळेत सोडण्यात यावी. त्याचप्रमाणे सकाळी आठ वाजता सुटणारी आणि दुपारी बाराची प्रवासी फेरी देखील नियमित करण्यात यावी या अनुषंगाने या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. प्रवा- विद्यार्थी वर्गांची गैरसोय लक्षात घेता या मागणीचा पाठपुरावा करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक उपसरपंच यांनी दिलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.